श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज ओवीला सगळ्यांनी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल ओवी सगळ्यांना Thank you म्हणते.
Thank you.
आणि बऱ्याच जणांनी विचारलं मला की तुम्ही ह्याच्या आधी पण स्टेटस ठेवला होता, तर ती गोकुळ अष्टमीची आहे म्हणून तिथीनुसार तिचा तो ठेवला होता आणि तारखेनी पाच सप्टेंबर म्हणजे ती आजची आहे. जेवढ्या तुम्ही भरपूर म्हणजे अजून मी वाचल्या नाही तेवढ्या शुभेच्छा आल्या आहेत. असेच तिच्यावर आशीर्वाद राहू दे आणि असंच तिच्यावर प्रेम राहू दे. तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम माझ्यासाठी अतिशय अनमोल आहे आणि माझ्या फॅमिलीसाठी पण अतिशय अनमोल आहे. तर असंच तिच्यावर भरभरून प्रेम राहू दे. ये बाळा इकडं. तर चला, आजचा व्हिडिओ खूप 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 जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण आत्ता नऊ सप्टेंबर, आपल्याला तारीख लक्षात ठेवायची आहे, नऊ सप्टेंबर महिना नववा दोन हजार पंचवीस याची बेरीज होते नऊ, म्हणजे पोर्टल आहे नऊ नऊ नऊ. अत्यंत सुंदर नऊ हा अंक आपल्याला म्हणतात ना फर्श से अर्श तक नेऊ शकतो आणि त्यामध्ये खूप जास्त पॉवर आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे हे मॅजिकल पोर्टल खूप कमी वेळा ओपन होतात आणि ह्याचा जर आपण आयुष्यामध्ये फायदा घेऊ म्हणजे फायदा केला तर अत्यंत जास्त पॉझिटिव्ह रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात. आता या नऊ सप्टेंबर म्हणजे नऊ नऊ नऊचे मी तीन चार रेमेडी तुम्हाला आता या दोन तीन दिवसात सांगणार आहे. त्यातली फर्स्ट रेमेडी मला तुम्हाला आज सांगायची आहे. बऱ्याच जणांना माझे मॅजिकल अंक आणि आपल्या सगळ्याचेच म्हणजे अगदी ती कुंचन सेवा असू दे, आपल्या क्रिस्टल असू दे, खूप छान रिझल्ट येत आहेत आणि त्याचे तुम्ही फीडबॅक मला देत आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि ज्यांचे पार्सल वेळेत पोचत नाहीत त्यांची मनापासून माफी. काम माझं खूप झपाट्यानं चालू आहे, अख्खा अख्खा दिवस मी पार्सल करत आहे, त्यामुळे तुमच्या ऑर्डर येतील, काळजी करू नका. आणि एकदा माझ्या पेंडिंग ऑर्डर पूर्ण झाल्या की मग माझी लिंक बसेल आणि आपण खूप व्यवस्थित काम करू शकू. त्यामुळे काळजी करू नका, खूप जास्त हाय करू नका. शंभर दोनशे हाय वाचेपर्यंत वरची ऑर्डर असते ती मला शोधताना खूप त्रास होतो. फक्त रात्री नऊला एक मेसेज टाकत जा, ऑर्डर पेंडिंग आहे, म्हणजे माझ्याकडून पाहिलं जाईल आणि तुमच्या ऑर्डर पाठवल्या जातील. आता मी रजिस्टर टाकला आहे, त्यामध्ये नावं आहेत की कुणाच्या ऑर्डर गेल्या आहेत, त्यामुळे कृपया डबल पार्सल जरी आले तरी मला कळवा, कारण तोही गोंधळ सध्या खूप होत आहे. चला मुख्य विषयावर बोलूया. नऊ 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 नाईन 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 अत्यंत सुंदर दिवस, जबरदस्त दिवस. युनिव्हर्स आपल्याला भरभरून भरभरून म्हणजे लाखो पटीने द्यायला बसलेले आहे. फक्त आपल्याला त्या पद्धतीने मागायचे आहे. नऊ सप्टेंबर रोजी सकाळी सगळ्यात आधी खूप फ्रेश व्हायचे, म्हणजे आपण जे काही आपलं शुचिर्भूत व्हायचे म्हणजे आंघोळ, आपले रोजचे विधी सगळं काही स्वच्छ आवरायचे, अगदी पॉझिटिव्ह माइंड ठेवायचे. सकाळपासून कोणाशीच निगेटिव्ह बोलायचे नाही, तसं तर कधीच बोलायचं नाही, पण किमान अशा दिवशी तरी माणूस आहे, अप अँड डाऊन्स चालतात, त्यामुळे असं नाही की कधीच आपण वाईट विचार करणार नाही, कधीच आपण टेन्शन घेणार नाही. मी माणूस आहे, तुम्ही माणूस आहे, हाडामासाचे आपण आहोत. पण नऊ सप्टेंबरला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खूप पॉझिटिव्ह माइंड आपलं करायचंय. सकाळपासूनच आपण सुंदर तेजस्वी राहायचंय, कोणाशीच काही अपशब्द गॉसिपिंग करायचं नाहीये. सगळ्यात आधी देवपूजा करायची, ज्याला आपल्या स्वामी मार्गामध्ये खूप जास्त प्राधान्य आहे की सगळ्यात आधी देवपूजा, त्यानंतर धूप दीप सगळं लावून घ्यायचं. हे सगळं तुमचं पावणे नऊच्या आत व्हायला पाहिजे. पावणे नऊच्या आत हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला नेहमीप्रमाणे आपली एक वही एक वही जमलं हिरव्या रंगाचा पेन, नाही जमलं ब्ल्यू कलरचा पेन तुम्हाला घ्यायचा आहे. सकाळी बरोबर नऊ वाजता, ह्याच्या आधी वापरलेली वही पण चालेल, नवीन वही पण चालेल, पण नवीन वही शक्यतो घ्या आणि वापरलेली असेल तर त्याच्या पुढच्या पेजवर लिहिलं तरी चालेल. सगळ्यात आधी तुम्हाला एक दोन मिनिटं जरी मेडिटेशन करायचंय, पाच दहा मिनिटं केलं तर खूप चांगलं. अनुलोम विलोम करा, जे तुम्हाला जमेल ते करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा, धन्यवाद माना, हो पोनो पोनोची प्रार्थना म्हणा. नवीन सबस्क्रायबर जोडत आहेत त्यांना सांगते, हो पोनो पोनो म्हणजे काय, फक्त चार वाक्य अतिशय पॉझिटिव्हली म्हणायची आहेत की सगळ्यात आधी म्हणायचं आहे I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. हे म्हटल्यानंतर ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड म्हणजे काय की आपल्याला जे काही मिळालं आहे आयुष्यात, अगदी बसायला टेबल, खुर्ची, गादी, वरती फॅन, पाणी, या सगळ्यासाठी धन्यवाद म्हणायचं, ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचा. आज नवीन दिसलेला दिवस मोजणारे आपले म्हणजे श्वास, या सगळ्यासाठी ग्रॅटिट्यूड. पाच दहा मिनिटं शांत आणि त्यानंतर एका रूममध्ये बसायचं, आपलं धूप दीप सगळं लावायचं आणि वही पेन घेऊन बसायचं. सगळ्यात इथं वरती आपल्याला thank you universe अशी सुरुवात करायची आहे. Thank you universe, इथं शेजारी नाईन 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 असं तुम्हाला इथं लिहायचं आहे. आणि सगळ्यात पहिल्या ओळीत तुम्हाला तुमची इच्छा आधी लिहायची आहे. ती कशी लिहायची आहे, मला नोकरी लागली आहे, thank you universe. आता हे उदाहरण देत आहे, प्रत्येक वेळेस सगळे उदाहरण आपल्याला सांगणं शक्य नाहीये, तरीही मी एकेका वाक्यात सांगते. मला नोकरी लागली आहे, मला छानसं बाळ झालं आहे, मला माझ्या मनासारखं पॅकेजिंग मिळालं आहे, माझी हव्या त्या ठिकाणी बदली झाली आहे, माझी कोर्ट कचेरीतून सुटका झाली आहे, माझ्या बाजूने केसचा निकाल लागला आहे, किंवा माझं स्वतःचं घर झालं आहे, लाईट गेली असू दे, माझं स्वतःचं घर झालं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला जे हवे ते, किंवा माझ्या मुलाला छान मार्क मिळत आहेत. माझं एखाद्या व्यक्तीशी जे नातं आहे ते खूप चांगलं आता पुन्हा जुळलेलं आहे. आमच्यात खूप प्रेम आहे. म्हणजे मी तुम्हाला ही सगळी उदाहरणं यासाठी दिली की मला प्रश्न येतात, नोकरी संदर्भात कसं लिहू किंवा मुलासंदर्भात कसं लिहू, तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या ठिकाणी दिली आहेत की तुम्हाला कसं लिहायचं आहे. आता एक एक वेळा लिहिलं, त्यानंतर thank you universe दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एवढ्या नऊ वेळा तुमची इच्छा लिहायची. त्यानंतर शांत डोळे मिटून बसायचं, एकच इच्छा लिहायची आणि ती इच्छा पूर्ण झाल्यावर तुम्हाला किती आनंद होतो याचं इमॅजिन करायचं, याचं चित्र डोळ्यासमोर आणायचं. थोडक्यात आता माझं घर झालं आहे तर मी त्या घराचा गृहप्रवेश करत आहे, मी खूप आनंदी आहे, माझ्याकडे सगळे आलेले आहेत आणि हा माझ्या आयुष्यातील आनंदाचा दिवस आहे. तर हे सगळं इमॅजिन करायचं शांत बसून आणि त्यानंतर मग दिवसभर तुम्ही आतल्या आत ती इच्छा पूर्ण झाल्याचं फील करायचं. सकाळी नऊ वेळा, दुपारी नऊ वेळा, त्याच पानावर आता इथं जागा आहे इथंच लिहिलं तरी चालेल, आणि संध्याकाळी नऊ वेळा असं लिहायचं आहे. असं तुम्हाला नऊ दिवस लिहायचं आहे. नऊ दिवस नऊ वेळा, तीनदा, दिवसातून तीनदा, सकाळी नऊ वाजता, रात्री नऊ वाजता आणि दुपारी तुम्हाला ज्या वेळेत जमेल ती वेळ, असं तीन वेळा तुम्हाला लिहायचं आहे. शक्यतो सकाळची आणि रात्रीची वेळ चुकवू नका, पण काही कारणाने कामात असाल, नाही जमलं तर सकाळ, दुपार, संध्याकाळ ही वेळ लक्षात ठेवा. असे ओळीने नऊ दिवस करायचे आहे. कुठलीही पिरियडची अट नाही. सुतक कुठल्याही ठिकाणी, अगदी तुम्ही गावाला गेला असाल, कुठेही गेला असाल तर हे करूच शकता. हा पिरियड असल्यावर आपण धूपदीप नाही दाखवू शकत, पण एका रूममध्ये शांत बसू शकतो. कुठे बसायचे याला काहीही हे नाहीये. अगदी झाडाखाली बसू शकता, बागेत बसू शकता, बेडवर बसू शकता, देवासमोर बसू शकता. जिथं तुम्हाला प्रसन्न वाटतं अशा कोणत्याही ठिकाणी बसून तुम्हाला हे करायचं आहे. अजून या संदर्भातले या दोन चार दिवसात खूप सुंदर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, ते अवश्य बघा. आता या वहीचं काय करायचं, तर ही वही इच्छा पूर्ण हो किंवा नाही हो, ही जी पानं आहेत ती सगळी तुम्हाला काढायची आहेत आणि ती तुम्हाला दिव्यावर जाळायची आहेत. त्याची जी ॲश म्हणजे राख आहे ती हातात घ्यायची आहे. नवव्या दिवशी म्हणजे आपली रेमेडी पूर्ण झाल्यावर आणि युनिव्हर्सच्या दिशेने म्हणजे वरच्या दिशेने फुंकायची आहे. आणि पुन्हा एकदा thank you so much universe आणि Ho'oponopono, I am sorry, please forgive me, thank you so much, I love you आणि ग्रॅटिट्यूड म्हणजे धन्यवाद हे मानायचे आहेत. आणि इथे आपली रेमेडी ही संपत आहे. तुमच्या इच्छा महिनाभर, कुणाच्या चोवीस तासात, कुणाच्या नऊ दिवसात, तर कुणाच्या ज्या मोठ्या इच्छा असतील तर एक महिना दोन महिने मध्ये संपूर्ण होतील. अगदी पुढच्या नऊ सप्टेंबर पर्यंत तर झालेल्याच असतील, सत्य आहे.
झालेल्याच असतील हे तुम्हाला नक्की सांगते, विश्वास देते, खात्री देते, हमी देते. कारण जोपर्यंत पॉझिटिव्ह बोलत नाही आपण आयुष्यामध्ये तोपर्यंत आपल्याविषयी पॉझिटिव्ह गोष्टी घडणं पण अशक्य आहे. पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह विचार करा. कधीतरी मी सांगितल्याप्रमाणे होतं, पण दररोज करू नका. मन मोकळं करावंसं वाटतं सगळं. आता परवा मी स्वतः व्हिडिओ केला की मला थोडं हे वाटत होतं, मन जड झालं होतं, तेवढं ठीक आहे, पण त्यानंतर मी लगेच कमबॅक केलं, लगेच पॉझिटिव्ह झाले. आणि हेच एक्झॅक्टली मला तुम्हाला शिकवायचं आहे की कुठलीच अशी गोष्ट आयुष्यात नाहीये जी आपण मिळवू शकत नाही. आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा इथं आपण ठसवली असेल तर ती प्रत्यक्षात उतरल्याशिवाय राहत नाही. साहजिकच ह्याला कष्टही करायचे आहेत प्रामाणिकपणे. नशिबाची साथ तुम्हाला शंभर टक्के मिळेल. चला, याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.